महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना अपशब्द वापरून विनयभंग केल्याचा आरोप झाल्याने माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर अट्रोसिटी विनयभंग गुन्हे दाखल झाले होते. या आरोपांचा इन्कार करत शिंदेगट शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी अटकपूर्व जामिनासाठी कल्याण सत्र न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर हायकोर्टाकडून पुन्हा सत्र न्यायालयात असा न्यायालयीन प्रवास सुरू होता. काल त्यांचा अटकपूर्व जामीन कल्याण सत्र न्यायालयाने फेटाळला असता वामन म्हात्रे यांनी पुन्हा हायकोर्टात धाव घेतली. न्यायाधीश संदीप मारणे यांनी या प्रकरणात जातीयवाचक उद्देश नसल्याचे निरीक्षण नोंदवत अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर केला आणि वामन म्हात्रे यांना दिलासा दिला. पुढची सुनावणी 4 सप्टेंबर रोजी ठेवण्यात आल्याचे जाहीर केले. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.